केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी तीन महत्त्वपूर्ण विधेयके आज संसदेत मांडली. पण हे विधेयक मांडत असताना विरोधकांनी थेट या तीन विधेयक फाडली आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या दिशेने भिरकावली. त्यानंतर सभागृहाचं वातावरण चांगलंच तापलं. असं काय आहे या विधेयकामध्ये? नमस्कार, मी बंदगी, NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर NGTV मराठी news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असं काय आहे या विधेयकामध्ये? तर या विधेयकानुसार आता पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्याचे मंत्री यांना अटक झाल्यास आणि हे नेते 3 दिवसापर्यंत अटकेत असल्यास आपोआप 31व्या दिवशी ते पदमुक्त होतील. तुम्हाला आठवत असेल, केजरीवालांना अटक झाल्यानंतरही केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नव्हता. मात्र आता या दुरुस्तीनुसार अशा नेत्यांना मोठ्या गुन्ह्यात अटक झाली तर आपोआप अटकेच्या 31व्या दिवशी संबंधित व्यक्तीला पदावरून पदमुक्त करण्यात येईल. पंतप्रधानांच्या बाबतीत हा निर्णय राष्ट्रपती घेतील, तर मुख्यमंत्री पदाबाबत हा निर्णय राज्यपाल घेतील. आजवर लोकप्रतिनिधींना पदावर असणाऱ्या व्यक्तींना पदमुक्त करण्याबाबत असे काही नियम नव्हते. त्यामुळे लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यासाठी ही सुधारणा करण्यात येत असल्याचा दावा भाजपाकडून करण्यात येत आहे. आत्ता असं वाटत असलं तरी राज्याची सत्ता आपल्या केंद्राने आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठीच ही सुधारणा सर्वात महत्त्वाचं शस्त्र असेल असा आक्षेप विरोधक घेऊ लागले आहेत. मुळात या सुधारणा काय आहेत आणि या सुधारणांना विरोध करण्यासाठीचे महत्त्वाचे 3 आक्षेप कोणते आहेत? या विधेयकानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, मंत्री किंवा राज्यातील मंत्री यांना एखाद्या मोठ्या गुन्ह्यात अटक झाल्यास आणि 3 दिवसापासून त्यांनी अटकेत राहिल्यास 31व्या दिवशी आपोआप ते पदमुक्त होतील. यानंतर जर असा आदेश लागला तर पंतप्रधानांबाबत निर्णय राष्ट्रपती घेतील, तर मुख्यमंत्रीबाबत निर्णय राज्यपाल घेतील. अटक झाल्यावरही पदमुक्त होण्यास असा ऑटोमॅटिक नियम याआधी अस्तित्वात नव्हता. या विधेयकावर विरोधकांचा आरोप आहे की सुधारणा केंद्र सरकारला राज्याची सत्ता आणि स्थानिक नेत्यांच्या हातावर नियंत्रण ठेवण्यासाठी केली जात आहे. आदर्श लोकशाहीत लोकप्रतिनिधींना त्यांच्या पक्ष विरोधकाच्या प्रभावाखाली न ठेवता न्यायालयीन प्रक्रियेचा आदर केला पाहिजे. यामध्ये विरोधकांना भीती आहे की हा नियम मुख्यतः राज्यांशी संबंधित अनेक विरोधक नेत्यांवर दबाव टाकण्यासाठी वापरला जाईल. हे विधेयक लोकशाही बळकट करणारे की सत्तेचे नियंत्रण, या प्रश्नावर अजून वाद सुरू आहे. भाजपाकडून या सुधारणा लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि भ्रष्ट नेत्यांना तत्कालीन कारवाईसाठी आवश्यक असल्याचा दावा केला जात आहे. या विधेयकावरती आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.